बृहन्मुंबई महानगरपालिकेने धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग योजना अठरा वर्षावरील चाळीस टक्के दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तींना दरमहा एक हजार रुपये, जे दर सहा महिन्यांनी एकत्रित सहा हजार रुपये मिळतील, म्हणजेच वार्षिक बारा हजार रुपये. ऐंशी टक्केपेक्षा अधिक दिव्यांगत्व असलेल्या व्यक्तींना दरमहा तीन हजार रुपये मिळतील, जे सहा महिन्यांनी एकत्र अठरा हजार मिळतील आणि वार्षिक छत्तीस हजार रुपये मिळतील. अतिशय सुंदर योजना महानगरपालिकेनं दिव्यांगासाठी आणलेली आहे. दोन्ही गटातील दिव्यांगांना पुढील पाच वर्षासाठी हा लाभ दिला जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिव्यांग व्यक्तीकडे पिवळे किंवा निळे वैश्विक ओळखपत्र म्हणजेच U D I D card असणे आवश्यक आहे. दिव्यांग व्यक्तींना अर्ज कसा करावा? धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग योजनेअंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कायमस्वरूपी रहिवासी असलेल्या दिव्यांगाकडून अर्ज मागवले जात आहेत. पात्रता निकष, अटी, शर्ती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जाचा नमुना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत या फॉर्मची सविस्तर माहिती. तत्पूर्वी आपल्या सर्वांचं आवडतं channel Divyang T V Marathi subscribe करा आणि हा व्हिडिओ मुंबई महानगरपालिकेत अंतर्गत असणाऱ्या प्रत्येक दिव्यांग बंधू भगिनीपर्यंत शेअर करा. चला या फॉर्मची माहिती घेऊ. बृहन्मुंबई महानगरपालिका संचालक नियोजन दिव्यांग व्यक्तींना धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजनेकरिता अर्ज सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी ही योजना आहे. हा अर्ज विनामूल्य उपलब्ध आहे. या अर्जावर दिव्यांग व्यक्तीने आपला पासपोर्ट साईज फोटो लावावा. प्रति समाज विकास अधिकारी नियोजन. अर्जदार कोणत्या विभागातून व प्रभागातून अर्ज करत आहेत याचा तपशील खालीलप्रमाणे देण्यात यावा. विभाग, प्रभाग.
दिव्यांग व्यक्तीविषयी माहिती, संपूर्ण नाव, आईचे नाव, संपूर्ण पत्ता, जन्मतारीख, वय वर्ष, unique disability I D card क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर, धर्म, जात आणि पोटजात. यामध्ये दिव्यांग व्यक्तींनी आपली सर्व माहिती लिहायची आहे. दहा. जात प्र प्रवर्ग यामध्ये आपली जो प्रवर्ग असेल त्यापुढे टिक करावं. अजा, अज, भज, भज क, भ ज ड, वि जा अ, वि जा प्र, अल्पसंख्याक, इमा व आणि सर्वसाधारण. अकरा. बँक खात्याचा तपशील, खातेदाराचे, अर्जदार किंवा पालकाचे नाव, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, M I C R code I आणि I F S C code याची संपूर्ण माहिती या ठिकाणी नोंदवावी. ब. लाभार्थी कोणत्या दिव्यांगाच्या प्रकारात मोडतो त्यापुढे अशी खूण करावी. अस्थिव्यंग, दृष्टीहीन, अंशतः दृष्टीदोष, मनोविकलांग, मतिमंद, कर्णबधीर, बहुविकलांग, अध्ययन क्षमता, मेंदूचा पक्षाघात, बुटकेपणा, अविकसित मांसपेशी, मज्जासंस्थेचे तीव्र आजार, मेंदूतील चेतासंस्था संबंधित आजार, रक्तासंबंधी कॅन्सर, रक्तवाहिन्यासंबंधी कॅन्सर, सिकल सेल रोग, स्वमग्न, कुष्ठरोग, आम्ल हल्ला पीडित, कंपवात रोग, वाचा भाषादोष. महा बृहन्मुंबई महानगरपालिकेने दोन हजार सोळामधील दिव्यांग कायद्यानुसार एकवीस अपंगाचे प्रकार आहेत, त्या सर्वांचा समावेश या योज योजनेसाठी केलेला आहे. महानगरपालिकेचे विशेषतः अभिनंदन. पुढे दिव्यांग अपंग अपंगत्वाचे प्रमाण टक्क्यामध्ये, ड व्यावसायिक स्थिती अशी खूण करावी. बेरोजगार, पूर्ण बेरोजगार, सध्या करत असलेल्या व्यवसायाचे, नोकरीचे, कामाचे स्वरूप याचा उल्लेख या ठिकाणी करावा. आता अत्यंत महत्त्वाचं, या अर्जासोबत कोणती कोणती कागदपत्र आपल्याला जोडायची आहेत. एक, बृहन्मुंबई महानगर नगरपालिका क्षेत्रातील रहिवासी दाखला सक्षम अधिकाऱ्याचा. दोन, वैश्विक ओळखपत्र, युनिक डिसेबिलिटी I D म्हणजेच यू डी आय डी कार्डची झेरॉक्स प्रत. तीन, जन्म जन्मतारखेचा पुरावा, जन्माचा दाखला, शा शाळा सोडल्याचा दाखला, वयाचा तत्सम शासकीय पुरावा. चार, आधार कार्ड. पाच, मतदान ओळखपत्र. सहा, पॅन कार्ड. सात, केशरी किंवा पिवळी शिधापत्रिका. आठ, राष्ट्रीयकृत बँक खात्याचा तपशील दर्शवणारी बँक पासबुकच्या पहिल्या पृष्ठाची प्रत किंवा रद्द धनादेश. नऊ, शासकीय किंवा निमशासकीय सेवेत कार्यरत नसल्याचे प्रतिज्ञापत्र, स्वयंघोषणापत्र. दहा, अर्जदाराचा हयातीचा दाखला. स्वयंघोषणापत्र. मी या ठिकाणी आपल्या नावाचा पूर्ण उल्लेख करावा. विषयांकित योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरिता सादर केलेल्या अर्जामध्ये नमूद केलेली माहिती बरोबर व खरी आहे. तसेच या योजनेअंतर्गत महानगरपालिकेने निश्चित केलेल्या सर्व अटी व शर्ती मला मान्य आहेत. मी अशा प्रकारच्या कोणत्याही शासकीय किंवा निमशासकीय योजनेअंतर्गत लाभ घेत नाही. या अर्जाचा नमुना केलेली माहिती खोटी किंवा चुकीची आढळून आल्यास होणाऱ्या कारवाईस मी पात्र असेन याची मला पूर्ण जाणीव आहे. ठिकाण, अर्जदाराचा स्वाक्षरी किंवा अंगठा, दिनांक आणि अर्जदाराचे पूर्ण नाव याचा या ठिकाणी उल्लेख करावा. हे स्वघोषणापत्र प्रत्येकाने भरून द्यावे. समुदाय संघटकाची स्वाक्षरी, समाज विकास अधिकारी नियोजन यांची शिफारस. उपरोक्त अर्जाची पडताळणी करून केली असून अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती बरोबर असल्याची खात्री केली जाईल. दिनांक, समाज विकास अधिकारी नियोजन.